नमस्कार मंडळी, अकेला देवेंद्र संपूर्ण महाविकास आघाडीला भारी पडतात. त्यांच्यामुळे महाविकास आघाडी ही दिवसेंदिवस कंगत चाललेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण या महाविकास आघाडीला devendrafadnavis हे जळी स्थळी काष्टिक पाषाणी दिसत आहेत. इतका धसका या महाविकास आघाडीने devendrafadnavis यांचा घेतलेला आहे. काहीही झालं की त्याचा दोष हा devendrafadnavis यांच्यावर लावला जातो. हे जे विरोधी पक्ष आहेत त्यात उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना किंवा शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस, ते सरळ devendrafadnavis यांना टार्गेट करतात. त्याचा संदर्भ हा थेट devendrafadnavis यांच्यावर यांच्याशी लावतात. मंडळी, पुतळा पडला छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणात, त्या ठिकाणी उबाठा सेनेचे युवराज गेले. अर्थात हे युवराज कोण हे तुम्हाला माहिती आहे, आदित्य ठाकरे. आणि तिथे त्यांनी नाव कोणाचं घेतलं? devendrafadnavis यांचं. या सगळ्या मागे devendrafadnavis असू शकतात असं आदित्य ठाकरे म्हणाले. आता तर राष्ट्रवादी काँग्रेस ही थेट devendrafadnavis यांनाच टार्गेट करते. सातत्याने हे सगळे पक्ष devendrafadnavis यांच्याविषयी बोलतायत. इतकंच नाही मित्रांनो, तर या महाविकास आघाडीच्या एकंदरीत साहाय्याने जे मराठा आंदोलन करतायत ते जरांगे पाटीलही सुरुवातीपासून devendrafadnavis यांनाच टार्गेट करतात. devendrafadnavis हे मुख्यमंत्री नाहीत, पण तरीही आरक्षणात मोडता देवेंद्र फडणवीसच घालतायत असं जरांगे पाटील सातत्याने बोलतायत. का का असं होतंय? मंडळी, नुकतीच जी बातमी हाती आली ती बातमी अशी आहे की सुप्रिया सुळे ज्या शरद पवार गटाच्या खासदार आहेत, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सगळ्या प्रवक्त्यांना सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करू नका, सरकारवर टीका करताना तुम्ही devendrafadnavis यांना लक्ष्य करा, मराठा आरक्षणाबाबत बोलू नका.
हे सगळे आदेश दिले. आणि इतकंच नाही तर त्यांनी आपल्या प्रवक्त्यांना असंही सांगितलं, एकनाथ शिंदे तुझसे बैर नहीं, देवेंद्र फडणवीस तेरी खैर नहीं, असे आदेश त्यांनी आपल्या प्रवक्त्यांना दिल्याचं समजतंय. आणि हे सगळं का होतंय मंडळी, याचं उत्तर शोधायला फार लांब जाण्याची गरज नाही. याचं उत्तर खुद्द devendrafadnavis यांनीच देऊन टाकलेलं आहे. आणि ते उत्तर काय आहे प्रत्यक्ष devendrafadnavis यांच्या मुखातून ऐका.
In politics patience is a virtue. तुम्हाला पेशन्स असला पाहिजे, शिव्या ऐकण्याची सवय असली पाहिजे, तुम्हाला विष पचवता आलं पाहिजे. आता तर तुम्ही गेले दोन वर्ष बघताच आहे मी किती विष पचवतो, त्यामुळे विष पचवण्याची देखील सवय मला आहे. हे सगळं करून मला असं वाटतं की शेवटी आपलं ध्येय काय आहे? राजकारणामध्ये पदं भोगण्याकरता आलेलो नाही, संपत्ती तयार करण्याकरता आलो नाही. इतकी पंचवीस वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेत आहे, कुठलीही शाळा उघडली नाही, कॉलेज उघडलं नाही, साखर कारखाना उघडला नाही, सूतगिरणी उघडली नाही, कुठलंही स्वतःकरता वैयक्तिक एम्पायर तयार केलं नाही. केवळ आणि केवळ जी काही जनतेची सेवा करता येईल ती करण्याकरता इथे आहे. त्यामुळे माझे स्टेक्स काहीच नाही आहे. म्हणजे अनेक लोकांना राजकारण याकरता टिकवायचं असतं की राजकारणामुळे त्यांचा धंदा टिकतो, माझा धंदाच नाही आहे. त्यामुळे मला ज्या दिवशी लोक घरी पाठवतील त्या दिवशी शांतपणे घरी जाईल.
मंडळी, तुमच्या लक्षात आलं का राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे गट किंवा काँग्रेस हे devendrafadnavis यांना टार्गेट करतायत? devendrafadnavis या उत्तरात म्हणतायत की मी सत्तेचा वापर माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी कधीच केला नाही, राजकारणाचा वापर मी माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी कधीच केला नाही, मी शाळा उघडल्या नाहीत, कॉलेजेस उघडले नाहीत किंवा एखादी संस्था काढली नाही, इतकंच नाही तर मी साखर कारखानेही उघडलेले नाहीत. आणि त्यामुळे जनता जेव्हा सांगेल की नको तुम्ही बास झाला, त्यावेळेस मी उठून घरी जाईन. आता इथे खरी गोम आहे मित्रांनो, इथे खरी गोम आहे. असे devendrafadnavis जे कशातही गुंतलेले नाहीयेत, हे राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार यांच्यासाठी नक्कीच धोकादायक आहे, धोकादायक आहेत. आणि ते प्रत्यक्ष सुप्रिया सुळे यांनी सांगून टाकलं. जेव्हा सुप्रिया सुळे म्हणतात की एकनाथ शिंदे तुझसे बैर नहीं, देवेंद्र फडणवीस तेरी खैर नहीं, सगळं संपलेलं आहे, सगळं संपलेलं आहे. आणि या राष्ट्रवादी काँग्रेसला हे माहिती आहे की आपण devendrafadnavis यांचा बालही बाका करू शकत नाही. आणि इथे खरी गोम आहे मित्रांनो, इथे खरी गोम आहे.
महाराष्ट्रात शरद पवार यांचं राजकीय आणि प्रशासकीय वर्चस्व हे लपून राहिलेलं नाही. भले सत्ता कोणाचीही असली तरीही प्रशासनामध्ये शरद पवार लुडबुड करतात हे अनेकांना माहिती आहे. ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस मुख्यमंत्री जरी उद्धव ठाकरे असले तरीही सगळ्या फाईल या शरद पवारांकडे जायच्या अशी मंत्रालयात चर्चा होती. आणि इतकंच नाही तर मंत्रालयातले अनेक सनदी अधिकारी त्यांच्या सिल्वर ओक बंगल्यावर बैठकीसाठी जायचे. म्हणजे प्रत्यक्षात प्रशासन हँडल कोण करत होतं? शरद पवार करत होतं. आणि महाराष्ट्राचं प्रशासन हँडल करताना जर एखादी शाळा उघडणारे, कॉलेज उघडणारे, कारखाने उघडणारे हे शरद पवार यांच्या कयात असतात. कारण शरद पवार त्यामध्ये त्या व्यक्तीला गुंतवून कोणत्या ना कोणत्या तरी युक्त्या करून त्या व्यक्तीला गुंतवू शकतात. आणि मग अशी गुंत गुंतवली जाणारी व्यक्ती ही आपसूक शरद पवार यांच्या कयात येते. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे मित्रांनो, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आता लक्षात घ्या की devendrafadnavis हे मुख्यमंत्री होते, पाच वर्ष मुख्यमंत्री राहिले. पाच वर्षानंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि devendrafadnavis हे मुख्यमंत्री पदावरून बाजूला झाले. त्यानंतर devendrafadnavis यांना अडकवण्याचा प्रचंड मोठा प्रयत्न महाविकास आघाडीने केला, पण ते अडकू शकले नाहीत. त्याचं कारण एक होतं आणि ते म्हणजे devendrafadnavis यांच्या नावे कुठलीही संस्था नाही, कुठलीही शाळा नाही, कुठलंही कॉलेजेस नाही, इतकंच नाही तर एखादा साखर कारखानाही नाही. अशा वेळेस या व्यक्तीला गुंतवायचं कसं असा मोठा प्रश्न अर्थातच त्या वेळेस महाविकास आघाडीला पडला होता. आणि मग मित्रांनो, सरकारी वकिलाला हाताशी धरून त्यांना गुंतवण्याचा कट रचण्यात आला आणि तो कट खुद्द devendrafadnavis यांनी विधानसभेत पेन ड्राईव्ह दाखवून उघडकीस आणला. मंडळी, इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. महाराष्ट्रात राज महाराष्ट्रातील राजकारणात जी जी व्यक्ती येते ती कुठे ना कुठेतरी आपलं साम्राज्य निर्माण करते आणि ते साम्राज्य निर्माण करताना ती व्यक्ती कुठे ना कुठेतरी असे लूपहोल्स ठेवत असते.
सरकार बदललं की त्या व्यक्तीला भीती वाटत असते, नवीन आलेलं सरकार आपलं त्या लूप्सवर होल पकडून आपल्या विरुद्ध कारवाई करेल. पण devendrafadnavis यांना ती भीती नव्हती. आणि त्या अडीच वर्षांच्या काळात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस पवारांनी devendrafadnavis यांना तसंही आजमावून पाहिलं तसंही आजमावून पाहिलं आणि मग पवारांच्या हे लक्षात आलं असणार की या माणसाला कुठेही अडकवता येणार नाहीये, आपल्याला कुठेही अडकवता येणार नाहीये. आणि त्यामुळे ही व्यक्ती जी devendrafadnavis असं नाव आहे त्या व्यक्तीचं, ती आपल्या जवळ कधीच येणार नाही, आपण सांगू तशी वागणार नाही. आणि इथे खरी अडचण आहे. devendrafadnavis यांना आपलंसं करता येत नाही, त्यांच्यावर कारवाई देखील करता येत नाही. आणि म्हणून केवळ फडणवीस यांना लक्ष्य करण्याची रणनीती आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने आखलेली आहे. आणि त्याचं उत्तर हे खुद्द devendrafadnavis यांनीच देऊन टाकलेलं आहे मित्रांनो, devendrafadnavis यांनीच देऊन टाकलंय. कारण कर नाही त्याला डर कशाला मित्रांनो, कर नाही त्याला डर कशाला. फडणवीसांमध्ये डर त्यामुळेच नाहीये. त्यांनी ते स्वतःच्या तो मुखाने सांगून टाकलं की माझा कुठेही साखर कारखाना नाही किंवा मी माझ्यासाठी काहीही केलं नाही, जोपर्यंत जनता माझ्या मागे आहे तोपर्यंत मी राजकारणात आहे. जेव्हा जनतेने सांगितलं घरी बसा तेव्हा मी घरी बसेल. आणि म्हणून जनतेमध्ये devendrafadnavis यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न सातत्याने महाविकास आघाडीकडून होतोय. त्यांना आपलंसं करता येत नाही, त्यांच्यावर कारवाई काही करता येत नाही आणि अशा वेळेस जनतेमध्ये त्यांची प्रतिमा मलिन करून त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर फेकण्याचा हा सगळा डाव आहे. अर्थात महाराष्ट्रातली जनता ही इतकी दूधखुळी नाहीये, ती या विरोधकांचा हा डाव ओळखत नसेल असं नाही, तिने तो डाव कधीच ओळखला आहे. आणि म्हणूनच नुकताच जो टाइम्स नावने सर्वे केला त्या सर्वेमध्ये पण सर्वाधिक लोकांनी मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांना पसंती दिली. ही सगळी गोष्ट आगाग होते मित्रांनो, आगाग होते या विरोधी पक्षांची. आणि मग अशा वेळेस देव शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये वितुष्टता निर्माण करण्याचाही प्रयत्न चाललाय आणि त्यातूनच एकनाथ शिंदे तुझसे बैर नाही, देवेंद्र तेरी खैर नाही, हे जे आलंय ना, हे त्यातून आलेलं आहे. अर्थात devendrafadnavis या सगळ्यांना पुरून उरणारे आहेत आणि ते आतापर्यंत ते पुरून उरले देखील आहेत. बघूया आगामी काळात काय होतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.